नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आणि आज आपण बघतो आहे हिरव्या मुगाची कुरकुरीत अशी भजी. तर त्यासाठी मी घेतले आहे हिरवे मूग, असे मोड आलेले असे हिरवे मूग घेतले आणि हे आपण मिक्सरला असं जाडसर असं वाटून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपण टाकणार आहोत 4-5 असे लसणाच्या पाकळ्या, एक मिरची आणि आलं घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला असं जाडसर असं छान असं वाटून घेणार आहोत. अजिबात आपण हे बारीक करणार नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवणार आहोत मिश्रण. तर या मिश्रणामध्ये मी आता 2 चमचे तांदळाचं पीठ भजी कुरकुरीत होण्यासाठी आणि 1 चमचा असं बाइंडिंगसाठी आपल्याला चांगलं पडेल म्हणून हे दोन्ही पीठ वापरते. इथे पीठ जास्त वापरायचं नाही आहे, तर जेणेकरून आपली भजी आहे ती पीठ पीठ लागेल, त्यामुळे इथे पिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ आणि 1 चमचा असं बेसनाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार कांदा आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तर इथे आपण चवीनुसार आता धणे पावडरही टाकून देऊया आणि मीठही टाकलेलं आहे. तर आता तिखटासाठी मी इथे लाल मिरची पावडर आणि हळद वापरते. इथे तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपण इथे आलं लसूण मिरची अगोदरच टाकलेली आहे. तर चांगलं असं आपलं मिश्रण आहे ते एकजीव करून घेऊया या पद्धतीने. तर इथे कुठेही पाण्याचा वापर न करता आपण हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे असं चांगलं मिश्रण आहे ते एकजीव करून झालेलं आहे. तर हे बघा, आता आपण हे मिश्रण आहे एकजीव झाल्यानंतर आता हे फ्राय करून घेऊया. तर इथे आपण तेल अगोदरच गरम करत करण्यासाठी ठेवलेलं. तर आता आपण ह्या भजी जे मिश्रण आहे ते भजीप्रमाणे सगळे असे फ्राय करून घेऊया या पद्धतीने. तर इथे मी एक एक करून अशी मिश्रण आहे ते सोडते, जेणेकरून ते भजीप्रमाणे फ्राय होतील. तर इथे छान ह्या भज्या लागतात, तर नक्की करून बघा, खूप अशा चविष्ट अशा भजी लागते ही. ते एक एक करून आपण हे सोडून देऊया. तेल आपलं चांगलं असं गरम झालेलं आहे. तर इथे थोडंसं तुम्ही बघू शकता एका साईडला आत्ताच असा गोल्डन कलर यायला लागलेला आहे. तर थोडंसं मीडियम गॅसवर आपण हे छान असे फ्राय करून घेणार आहोत, आलटून पालटून असे छान असे गोल्डन कलर येईपर्यंत. इथे छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा गोल्डन कलर आल्यानंतर आपण ही आता जे भजे आहेत ते आता आपण काढून घेऊया या पद्धतीने. हे बघा, तर इथे आपण हे सगळे भजे आहेत ते काढून घेऊया. इथे ह्या भज्या आहेत त्या तेलही कमी पितात, त्यामुळे ते थोड्याशा हलक्याच अशा होतात. तर इथे या भजी आपल्या रेडी आहेत या पद्धतीने. तर हे बघा, छान अशी कुरकुरीत आपली मुगाची भजी रेडी आहे खाण्यासाठी. अशी चविष्ट अशी भजी लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि मला नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर या पद्धतीने ही रेसिपी मी केलेली आहे आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.